चांदूर रेल्वे शहरामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम डॉक्टर पंजाबराव देशमुख ज्येष्ठ नागरिक संघ, भारतीय कम्युनिकेशन पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट व रुग्णमित्र संघटना यांच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांती दिन व आदिवासी दिनाचे औचित्य साधून संताबाई यादव नगरीतील गजानन महाराज मंदिरामध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर उमप साहेब, स्फूर्ती लाकोडे, पद्मा हुडे येथील सतीश चौधरी, सतीश देशमुख, अनंत देशमुख, माजी नगरसेवक सतीश देशमुख, शिबिराचे संयोजक लक्ष्मणराव दरेकर, राजूभाऊ वडदकर, विजयराव चव्हाण, शशी गाडेकर, आकाश वानखडे, राजीव शिवणकर, अभिजित तिवारी, आशिष माकोडे, अतुल मेटे, पद्माकर गोठाणे, राजेश सराफी, किरण राऊत, इरफान खान असंख्य नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांची विशेष उपस्थिती पाहायला मिळाली.
आदिवासी दिन, बिरसा मुंडा यांच्या जन्मदिनी तसेच नागपंचमी आणि क्रांती दिन, क्रांती दिनच ना, हां, या निमित्ताने चांदूर नगरीतील संताबाई नगर येथे गजानन मंदिरात डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख व चांदूर रेल्वे येथील कॉ कम्युनिस्ट पार्टी, नंतर राष्ट्रवादी प पक्ष पवार गट व रुग्णमित्र संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने व तसेच चांदूर ग्रामीण रुग्णालयाच्या विशेष प्रयत्नाने आज दिनांक इथे रक्तगट तपासणी तसेच बी पी, शुगर आणि आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले. या आयोजनाच्या निम मागचा उद्देश एवढाच आहे की चांदूर नगरीतील सर्व प्रभाग आणि एरियातील ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मंडळी यांचं आरोग्य तपासणी होणे हे एक आमचं आमच्या संघटनेचे उद्देश आहे. पुढील कार्य हे असंच चालू राहील. त्यानिमित्ताने सर्व येणाऱ्या जे नागरिक आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहे यांना आम त्यांना विशेष आम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज आरोग्य मित्र संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, शिवसेना उबाठाच्या वतीने एक शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे यांच्या सहयोगाने या ठिकाणी आयोजित, संत गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आयोजित केलेले होते. आणि या मन मंदिर उपलब्ध करून दिल्याबद्दल या मंदिरचे जे विश्वस्त आहे त्यांचा मी आभारी आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालयातील टीम जी याप्रमाणे येथे येऊन त्यांनी जे आम्हाला या शिबिराकरता जे सहयोग दिला याबद्दल डॉक्टर उमप साहेब, पूर्ती मॅडम, पद्मा मॅडम तसे यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. त्याच ठिकाणी ज्या सर्व आयोजक विजयराव चव्हाण, दरेकर साहेब, वडदकर, अ- अमरावतीहून आलेले अनंतराव देशमुख व सर्व सहकाऱ्यांनी जे या ठिकाणी अ, आम्हाला सहकार्य केलं याबद्दल त्यांचे आभार मानतो व ज्या ज्या परिसरातील अ, सर्व नागरिकांनी जो या शिबिराचा लाभ घेतला त्यांचासुद्धा आभार मानून मानतो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.